Kolhapur महापालिकेच्या पंधरा माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे Kolhapur महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्याचा मार्ग सोपा झालाय, अशी प्रतिक्रिया आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
Kolhapur महापालिकेचे माजी नगरसेवक विनायक साळुंखे, अजित मोरे, रामदास भाले, रमेश पवार, रत्नेश शिरोळकर यांच्यासह पंधरा जणांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. तसंच हर्षल सुर्वे, आदर्श जाधव, कृष्णा लोंढे, गुरुदास ठोंबरे यांच्यासह अन्य काही कार्यकर्त्यांना कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आलंय. आमदार राजेश क्षीरसागर यांनी या सर्वांचं स्वागत केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना क्षीरसागर यांनी माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेशामुळे महायुती बळकट झाल्याचं सांगून Kolhapur महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा नक्की फडकणार असा विश्वास व्यक्त केला. लवकरच शिवसेना शिंदे गटात आणखी काही नेत्यांचे प्रवेश होतील असंही क्षीरसागर यांनी सांगितलं.